मम्मी ते डायरेक्ट मला शिव्याच देतात. मम्मी ते म्हणजे तू नुसतं कामच करतोय, पैसे नाही येऊ राहिले, काहीच नाही, तू बाजार पण नाही आणि. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन Vlog मध्ये. तर आठ वाजून अडतीस मिनिटं झाली आणि माझ्या आंघोळ वगैरे झाली मस्त पैकी. नाश्ता करायचा आहे. नाश्त्याला सकाळी त्यांनी जाऊन काय काय आणले माहिती का तुमच्याने? हे बघ मॅगी वगैरे आणलेली. एक नाही मॅगी आणली, तीन चार मॅगी आणलेले. तीन चार मॅगा होते तिच्याकडे आता एवढ्यात. आता कुठं ठेवलेत काय माहिती. इकडे पाणी उकळायला ठेवले मित्रांनो. आणि आता ते आले का मग ते मॅगी वगैरे बनवते. मला पण बहुतेक मॅगीच असणार आहे. मॅगी भारी राहते यार मित्रांनो, भारी मॅगी खावा मस्त पैकी. आज आहे ना मित्रांनो, आज जरा बाजारला जायचंय, कारण घरात आहे ना जरा पंधरा दिवस झाले बाजारच नाही. मम्मी ते डायरेक्ट मला शिव्याच देतात. मम्मी ते म्हणजे तू नुसतं कामच करतोय, पैसे नाही येऊ राहिले, काहीच नाही, तू बाजार पण नाही आणि काहीच नाही. खरंच नाही मित्रांनो, डायरेक्ट रात्री वेगळंच काहीतरी कारण होते यार. त्याच्यामुळे ना आज आहे ना बाजारला जाऊ. बाजार पण थोड्या वेळाने जाणार आहे बाजारला, लगेच नाही जायचं. तर पाहिलं पुढे त्या तिच्या काही मॅगी अजून. काय करतो तू तिथं? का मग मग इकडे ना मग उन्हात काय करतो? चल कुठे गेलता? हा उलत कुठं उलत? अरे काय मला माहिती का तू उलत? मला उलत म्हणला तू. तुला कोणी शिकवला यो शब्द? शब्द कोणी शिकवला? उलत म्हणती
उन्हात गेलते म्हणते.
उन्हात. मी ऐकलं उलत. नाश्त्याला मित्रांनो कांद्याची पात आणि भाजीची भाकर, तिकडे मॅगी बनवून राहिली. जेवण झालं मित्रांनो मस्त आहे. इकडे चालू तनुल्याचं जेवण. मग माझं झालं का लगेच तिचं होती. मी उठलो लगेच म्हणजे माझंही झालं. मी परत बसलो तेव्हा तिने खाल्ली. हा तिखट आहे मॅगी, तिखट होती ना जरा. हा पाहू टमक, पाहू पाहू टमक. अयो वा वा वा, फुगला फुगला. मित्रांनो तिनं ना भाकर किती दिवसातून खाली माहिती का? बाजरीची भाकर तीन चार दिवसातून भाकर खाली. खातच नाही ती, काय भानगडी काय कळतच नाही. काय आता ती म्हणून कुठं घातली. बाकी काय असं मित्रांनो, ह्या माणसाची मजा होती बा. हा हाय का नाही?
कॅमेरा घेऊन तिकडे आले होते, पण काय आठवण काढून लगेच इकडे माग आले.
पण मला तुझी मजाच होती ती मस्त बाकी आणायची मॅगी. पण तिने एक सोडून तीन चार आणल्यात.
गाल धरलाय असा असा गाल धरला, मी जरा जीव लावते जीव.
<laughs> हा का दिले?
हम्म.
लाव बरं,
हा, धर बरं गाल.
लाव ना जीव त्याला.
धर ना बाबा त्याला.
पाहू कसा लावितो जीव तू दादूला.
धर.
तो पाहिला किती निवांत झोपलाय.
मग मी जीव लाव.
गमन घाट वय गमन काट्या, गमन काट्या, गमन काट्या काय रे?
जाऊ कसं तनु.
ए गमन काट्या काय रे? तल्ले तू कुठं आला? शाळेत आलाय? हा काय इथं भोपळा कुठे? वाघ कुठे? अरे वाघ नाही ते, ते म्हणते धूम्रपान करायचं नाही. हम्म हम्म काय काय वाच बरं, तुला येतं का वाचता? अरे पळा पळा पळा.
शिवा छाती शेवा
हां, यो यो सिंह सिंह आणि ह्यो हरिणी हरिणी ती.
शिष्य शालिनी
अजून हे हे काय हे हे काय मोठं
शे शिशुरे
नाही, जिराफ आहे जिराफ. आणि हे हे
ही चिमणी शोकोंगला श चिमणी
हा ह्यो ह्यो नाही पोपट आहे.
पोपट काय पेलो
ह्य स्पॅरो. हम्म हे हे कोणतं फुल आहे?
लिंबूचं झाड
लिंबाचं झाड. लिंबाचं झाड नाही. हं, हं, हं. मित्रांनो, तुला शाळेत आलं तिला किती किती येत आहे बघा ना, किती किती वाचित ती, एकदम भारी भारी वाचित बा. इकडे ना इकडे ना, हे सांग मला काय हे बाई, हे ए बी सी डीचं आहे. हां, ए बी सी डी दिसते बाय. ए फॉर काय? ए फॉर काय? हा, कुठं दाखवतो? हां, वाघ. तिला तेच येत नाही मित्रांनो, त्याला सिंह येत आहे, त्याला हरिण नाही येत. आणि हे काय ग?
हे काय ग? काय माहिती, काय मला नाही माहिती.
जिराफ आहे जिराफ.
गेलो कोंबडा शी चिडते पोपट काय आहे?
हम्म ती कोंबडा. पोपट पोपट चिवताय नाही, ते फुले.
फुल हे काय आहे?
हम्म ते ते पण फुले.
हे
ते सनफ्लावर म्हणजे हे रोज म्हणजे गुलाब, हे सूर्यफूल, हम्म हे कमळ.
फुल हे फुल
हम्म नुसतं पळत मित्रांनो, ते त्याला फार आनंद झालाय, त्याला असं वाटतं काय काय झालं.
कपडे
हे कपडे खरंच वाचता येते का बाई? इथं वाच ना, पाहायचं नाही. इकडे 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 कलर सांग मला इकडे. हे कलर कोणते आहेत? हे कलर
बिंग गिंग
हा ग्रीन, हे येलो, वरचं रेड
लोले
आणि ब्लॅक अँड व्हाईट. तिला खूपच आनंद झालाय मित्रांनो. तिला असं वाटत आहे काय काय वाचावं काय काय नाही वाचू. तिला शाळेत आल्यानंतर ना मित्रांनो खूपच भारी वाटत आहे. बट विषय असा आहे की ती शाळेला थोडी छोटी आहे ना, ते तुटलेलं आहे बाळा, खराब आहे, खुर्चीचं फुल तुटलंय ना, खुर्चीचं तुटलंय ते, दे फेकून.
तुटले दे
तिला फार सगळं येते मित्रांनो, ते अजून शाळेत पण नाही येईल तरी पण तिला येते, कारण तिला आम्ही शिकवतो ना त्याच्यामुळं. तनु इकडे ना ये, मला वाचून दाखव नाही. A for A for apple,
full
B for ball, C for cup cup cup.
ball pen Cup.
हम्म आज दादूला लस मारायची मित्रांनो. आज दादू फार डायरेक्ट आता जाम होऊन जाईन एकदम. आता एक दोन दिवस असं सुकून जाईन फार, असं वाटतं नाही मारावं, बट मारलं पाहिजे यार मित्रांनो, कारण काय माहिती आहे का, लस हे इम्पॉर्टंट आहे. तुम्ही पण मारी जा मित्रांनो, जे कोणी असेल ना, जे मिस करीत असेल ना लस डोस, तर मिस नका करू, मारी जा, ते इम्पॉर्टंट आहे. आता होतं मित्रांनो एक दोन दिवसापुरता त्रास, पण नंतर मग तो त्रास आहे ना पुढं जो जो होणारा त्रास आहे का तो त्रास होत नाही. आणि जर नाही मारला ना मग पुढचा त्रास खूपच अवघड असतोय. दादू दादू काय रे कुठे गेला तू?
अगो बाय अगो बाय अगो बाय अगो बाय, तुला राड आहे.
उड उड उड.
त्याला मारला मित्रांनो डोस त्याला, पण ह्या वेळेस ना एकच मारला, एक तोंडात म्हणजे लस लस दिली, ठेम तोंडात दिली. तनुला या इकडे. ए कानात काय घातलं तू? काही नको करू तनुला, कानात हरभर गुतल्या कुठं ना करशील पाहू. कानात हरभर घातलंय मित्रांनो, पाहू इकडे पाहू.
नाही नाही.
कानात नाही घालायचं बाबा, असं नाही करायचं. कानात गु- गुतल्यावर मग बाऊ होईल ना. मम्मी आली मित्रांनो, मम्मी का चावी होती घर लावली. फायनली मित्रांनो दोन वाजले आणि मम्मीचं चाललंय धुणं इकडं, कारण धुणं धुतलं का आम्हाला लगेच जायचं साखरला. म्हणलं पहिले ना बाजार वगैरेच करून आणू, कारण हे आभाळ असं निघत आहे, परत जर पाऊस जर आला ना तर मग जाणं होणार नाही, काहीच नाही, एक तर घरात काही नाही, त्याच्यामुळे ना पहिलं बाजारच करू. हे बघितलं का किती काळं काळं झालं, डायरेक्ट काळं भोर झालंय वातावरण. इकडे पण भाजीपाला वगैरे तो आणायचा, मी डायरेक्ट महिन्याचा बाजार देऊन टाकणार, विषय खाल्लास. हे सारखं सारखं जायला परवडत नाही. चाल मग काय, चला मित्रांनो निघलोय आम्ही, आभाळ आले, पाऊस येतो का काय काय नाही. साखरमध्ये पोहोचलो मित्रांनो. मम्मी चालली तिकडे बाजार करायला, त्याला म्हणलं बाजार कर, तवर पेट्रोल टाकून येऊ, गाडीला पेट्रोलच नाही राहिले फार. पेट्रोल पंपावर पोहोचलोय मित्रांनो, तिथे पेट्रोल टाका, पेट्रोल टाकलंय मित्रांनो. मम्मी चालली मित्रांनो इकडे किराणा करायला. मी मस्त पैकी ना वडापाव खाल्ले नाही, मी वडापाव घेऊन आलो. मम्मी कधी आतमध्ये गेली मम्मी, आपल्या गाडीला धनुला पेट्रोल टाकून आलो ना. चलो बस, चला मित्रांनो बाजार झाला आमचा, निघलोय. पोहोचलो मित्रांनो घरी बाजारावरून. येल्लो घरी तनुला झोपला असेल नाही का? ए तनुला लय आनंद झाला असता. अरे बापरे, अरे तू उठून कस काय आला पुन्हा त्या
तो डॉन झालाय डॉन.
डायरेक्ट उठून खाली, खतरनाक.
मग बायला काय आणलं खाऊ?
टरबूज आणला
मी तिला त्याची कशात काय घेतलंय?
आणि परत परत अजून अजून पाणी प्या, पाणी प्या.
पण द्यायचे.
हे काय आणलं पाहिजे तुला मग्गा <laughs> डब्बा आणला.
मला आंघोळ करायला.
हा तुला आंघोळ करायला आणलाय तुला. फायनल मित्रांनो नऊ सोळा झाले. दे मला चाल. बिर्याणी का आणि भाजी, भाजी दे मला. फायनली मित्रांनो दहा सहा झाली आणि जेवण झाले मस्तपैकी. पाठीमागं दादू झोपलाय आणि तनुला तनुला तर काही खात नाही मित्रांनो, त्याला चिकन आवडत नाही. मग पाठीमागं आथरून बंद झाले. चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आहे ना आता इथे एंड करू. याच्यानंतर मला एडिटिंग करायची. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला व्हिडिओ लाईक करायचा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
ऐकले? तू काय घेतली?
हां हा कोण आहे?
साईबाबा.
आहे साईबाबा? साईबाबा नाही, भीम बाबा.
बाबा.
हम्म.